शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वांचं Shasan Nirnay GR या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र हो, पी एम किसान या योजनेपासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी सुवर्ण संधी घेऊन आपलं शासन आलेलं आहे. जे शेतकरी या योजनेपासून वंचित आहेत या शेतकऱ्यांसाठी नोंदणी प्रक्रिया पंधरा एप्रिलपासून पुन्हा सुरू होणार आहे. आपण बघतो, आपल्या देशभरातील शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतीचा मजबूत आधार ठरणारी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पी एम किसान योजना पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी मोठी संधी घेऊन आलेली आहे. या योजनेत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. मात्र अनेकही शेत अनेक शेतकरी अजूनही या योजनेचा लाभ घेऊ शकलेले नाहीत. अशा शेतकऱ्यांसाठी नोंदणी करण्याची संधी शासन देत आहे. नेमका नोंदणी कशी करायची आणि या योजनेचा लाभ कसा घ्यायचा याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून बघूयात. शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ न चुकता बघा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रक्रिया व्यवस्थित समजेल. तत्पूर्वी आपण या Shasan Nirnay GR चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण योजनांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, देशभरातील लाखो शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, पण काही शेतकरी विविध तांत्रिक कारणांमुळे अद्याप या सुविधेपासून दूर राहिलेले आहेत. अशा शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत सामील करण्यासाठी पुन्हा एकदा सरकारतर्फे विशेष मोहीम हाती घेतली जाणार आहे. अशा शेतकऱ्यांसाठी सरकार पंधरा एप्रिल दोन हजारपासून नव्या नोंदणी प्रक्रियेला सुरुवात करणार आहे. योजनेत नोंदणी झाल्यानंतर मागील काही हप्त्यांचे पैसेसुद्धा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांनी ही संधी गमावू नये आणि त्वरित नोंदणी करून अर्ज करावा. जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांकडे शेतीयोग्य जमीन असणे गरजेचे आहे. तसेच ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. पी एम किसान पोर्टलवर अधिकृत नोंदणी करणे बंधनकारक असेल. वरील तीनही अटी पूर्ण करणारे शेतकरी या योजनेचा लाभ अगदी सहजपणे घेऊ शकता. जर आपल्याला या योजनेत अर्ज करायचा असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला पी एम किसानच्या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. P M Kisan dot G O V dot in he website या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊनही तुम्ही या वेबसाईटला भेट देऊ शकता. नंतर नवीन शेतकरी नोंदणीवरती क्लिक करून आपला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि ओ टी पीद्वारे पडताळणी करून घ्यायची आहे. संपूर्ण आवश्यक माहिती भरून अर्ज सबमिट केल्यानंतर आपली अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल.
दरम्यान पंतप्रधान किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरत आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांनी वेळ न घालवता त्वरित नोंदणी करावी, जेणेकरून त्यांना आर्थिक मदतीचा लाभ मिळू शकेल आणि सरकारच्या या योजनेमुळे शेती व्यवसाय अधिक सक्षम आणि फायदेशीर होण्यास मदत होईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे शेतकरी बांधव या योजनेपासून अजूनही वंचित आहेत अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतील. मित्र, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.